सर्वान जीवना मध्य सुख समाधान आरोग्य ऐश्वर्या जाओ अशा प्रकार की कामना या नवीन वर्षा ने एक समृद्ध महाराष्ट्र घड़ा संकल्प यह व्यक्त जो ब्लास्ट हुआ है मस्जिद के अंदर क्या जाएंगे उसमें उसकी जानकारी मिली है किसने किया ये भी जानकारी मिली है उसकी बाकी जानकारी वहाँ के जो एसपी है वो प्रेस लेकर देंगे त्याची सगळी माहिती मिळालेली आहे एस पी याची सगळी माहिती तुम्हाला देत असं आहे की मोदीजी स्वतः स्वयंसेवक हे संघाचे प्रचारक राहिलेले आहेत त्यामुळे निश्चितपणे संघाच्या बद्दल एक आस्था त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ते व्यक्त केलेलं आहे आणि निश्चितपणे एक स्वयंसेवक म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे पैसे आनंदा नागपूर जिल्हा सहकारी बँक ही घोटाळ्यामुळे मागच्या काळात बंद पडली पण मला अतिशय आनंद आहे की आज या बँकेवर आम्ही संस्थात्मक प्रशासक म्हणून महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह बँकेला बसवलेला आहे आणि एम एस बँक पुढच्या तीन वर्षामध्ये याचा टर्न करेल आणि भ्रष्टाचाराने पोखरलेली बँक जी काँग्रेसच्या आणि त्यावेळेच्या नेत्यांच्या भ्रष्टाचारामुळे अक्षरशः शेतकऱ्याला ज्या बँकेने नागवलं ती बँक आता पुन्हा एकदा आम्ही सुरू करण्याचा प्रयत्न देखिए मोदी जी एक स्वयंसेवक है ये प्रचारक रहे हैं आज भी उनका जीवन एक प्रचारक जैसा ही जीवन है इसलिए जब वो कार्यक्रम में आए तो उनके भाषण में वही उनका अनुभव वो ही उनकी अनुभूति हमको देखने को मिली और हमको बहुत खुशी है कि एक स्वयंसेवक के रूप में हम भी उसमें